CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Khanapur Atpadi विधानसभा मतदारसंघाचे आमदार अनिल बाबर यांचं आकस्मिक निधन झालं. वयाच्या 74व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. निमोनिया झाल्यानं काल दुपारी सांगलीतील हॉस्पिटलमध्ये दाखल केलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू आमदार अशी बाबर यांची ओळख होती. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर अनिल बाबर यांनी एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. महाविकास आघाडीवर उघडपणे नाराजी व्यक्त करत त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या बंडात खंबीरपणे साथ दिली. त्यामुळे गुवाहाटी वारीत अनिल बाबर हे सुरुवातीपासून एकनाथ शिंदे यांच्यासोबतच होते. ठाकरे गटाकडून अपात्रतेप्रकरणी जी नावं दिली त्या यादीत अनिल बाबर यांचं नाव आघाडीवर होतं. अनिल बाबर 2019मध्ये शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आले. त्यांनी अपक्ष उभा राहिलेल्या सदाशिव पाटील यांचा पराभव केला होता. आमदार अनिल बाबर 4 वेळा आमदार झाले. 1990, 1999, 2014 आणि 2019 असे 4 वेळा ते आमदार राहिलेत. टेंभू योजना पूर्णत्वाकडे नेण्यात त्यांचा मोलाचा वाटा मानला जातो.